आशुतोष काळे यांची कॉर्नर सभा संपन्न. कोपरगाव विधानसभा मतदारसंघ सार्वत्रिक निवडणूक दोन हजार चोवीस राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी, भाजप, शिवसेना, आरपीआय आठवले गट व मित्र पक्षाचे अधिकृत उमेदवार आशुतोष अशोकराव काळे यांच्या प्रचारार्थ कॉर्नर सभेचे आयोजन करण्यात आले होते. या प्रसंगी
प्रभागातील अनेक महिला व पुरुष या प्रसंगी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
चर्चा आशुतोष दादांच्या वारसाबाबत होती, पण मी समोरील उमेदवाराला सांगू इच्छितो की संधी जरी वारसाने भेटली तर हे कर्तृत्व हे सिद्ध करावं लागतं. आणि या पाच वर्षाच्या कालखंडामध्ये आशुतोष दादांनी जो निधी आणला, जे काम केलं, त्याच्या माध्यमातून त्यांनी त्यांचं कर्तृत्व सिद्ध केलेलं आहे. पण मला याच्याबरोबर त्यांना आव्हान करायचंय की तुम्ही आशुतोष दादा दोन हजार चौदा अगोदर शिक्षण करण्यासाठी परदेशात होते, त्याच्या अगोदर पुण्याला होते, त्याच्या अगोदर कोळपेवाडीला होते. परंतु आशुतोष दादा ज्यावेळेस शिक्षण घेऊन अमेरिकेतून आले त्याच्या अगोदरपासून हे महाशय राजकारणात आहे. तर मला त्यांना विचारायचंय की तुमचं राजकारणातील कर्तृत्व काय, काय केलंय तुम्ही असं कोपरगाव शहरासाठी का तुम्ही आज या आमदारकीला समोर जात आहे? उलट मी म्हणतो की ते पहिल्या दिवशीपासून एक दोन तीन मुद्द्यांवर चर्चा करतायत. पहिली चर्चा करतायत मी निष्ठावंत आहे. निष्ठावंताने काय होतं? प्रत्येक जण ज्याच्या त्याच्या परीने प्रत्येक जण निष्ठावंत असतो. निष्ठेने प्रगती होती का? निष्ठेने फक्त स्वतःची प्रगती करण्याचा फॉर्म्युला त्यांच्याकडे आहे, बाकी त्यांच्याकडे काहीच नाही. दुसरा विषय, तळमीच केलं, तळमीच केलं. अरे तुम्हाला आशुतोष दादांनी नगरसेवक केलं, काळ कोल्हे कुटुंबाने सुद्धा तुम्हाला नगरसेवक केलं. दहा वर्ष तुम्ही या नगरपालिकेत नगरसेवक म्हणून राहिले, त्यावेळेस तुम्ही दहा लाखाचा एक रोड किंवा गटार करू शकले नाही आणि तुम्ही म्हणताय की एकशे एकतीस कोटीचं तळं मी केलं, म्हणजे किती हास्यास्पद गोष्ट आहे.
कोणत्या राजकारणात नाही, कशात नाही, पण जे बाळाने काम केलं त्या बाळाचं जर कौतुक केलं तर बाळ अजून पुढे पुढे जातं. बाळ जर रांगायला लागलं, आई म्हणली चल अजून थोडं पुढे, चल अजून थोडं पुढे, तर त्या बाळाला उत्सव येतो. तसं आता आशुतोष दादांनी फार मोठं काम केलंय. त्यांचे आणि आमचे संबंध सत्याहत्तर सालापासून आहे. फार मोठं काम केलंय, तर त्याची पावती द्यावी म्हणून मला महेश गोसावी आणि सावतारकर यांनी आग्रह केला की आजी तुम्ही ज्येष्ठ नागरिक आहे निवाऱ्याच्या, तर तुम्ही दोन शब्द तरी बोला, म्हणून करताना मी बोलायला आले. नाही तर मी कुठल्या राजकारणात नाही, कशात नाही, पण मी आशुतोष दादांनाच निवडून देणार आणि माझ्या सगळ्या भगिनी पण, माझ्या मुली पण, सगळेजण. कारण का तर कामाची पावती आहे ती, त्यांच्या कामाची पावती त्यांच्या पदरात टाकलीच पाहिजे, हे तुम्ही सगळ्यांनी लक्षात ठेवा. आणि निवाऱ्यामध्ये आम्हाला सकाळी आठला पाणी करा, निवाऱ्यामध्ये आम्हाला आठला पाणी करा एवढी दादांना विनंती. कारण आम्ही सगळे अपंग महिला संध्याकाळी फिरायला जातो, कुणी बाजारात जातं, कुणी भजनाला जातं. आमच्या कोयटे वहिनींनी इथं हरिपाठ सुरू केला, मग ते आमचं सगळं राहून जातं. त्यामुळे आम्हाला आठला पाणी झालंच पाहिजे, आठला पाणी झालंच पाहिजे. आणि तुम्ही पुन्हा येऊन पाच वर्ष आम्हाला खूप चांगली सेवा देणार आहे, एवढं बोलून माझं मनोगत संपवते.
सत्याऐंशी साली माझं वय दोन होतं. किती वर्षापासून चालू आहे हे तुम्ही विचार करा. आणि एवढ्या वर्षानंतर आपण हा प्रश्न सोडवण्यासाठी म्हणजे राजकारण आपण दुसऱ्या गोष्टींवर करू ना, या मूलभूत गोष्टीवर राजकारण करायचं काही कारणच नाही. शेवटी आपल्या सर्वांना नियमित पाणी पाहिजे, रस्ते चांगले पाहिजे, गटारी पाहिजे किंवा स्वच्छता पाहिजे, बाकीच्या गोष्टी आहेत राजकारण करायला. या गोष्टींसाठी मी या पाच वर्षामध्ये अतिशय निष्ठेने आणि कष्टाने काम करून या सगळ्या गोष्टी घडवून आणलेल्या आहेत. आणि आता आपल्याला पुढच्या पाच वर्षाचं विजन घेऊन पुढे जायचंय. आपल्या कोपरगाव शहरामध्ये किंवा आपल्या कोपरगाव तालुक्यामध्ये आपण एक एम I D C मंजूर करून आणलेली. सोनेवाडी सावळीविहीरच्या परिसरामध्ये एम I D C मंजूर होऊन तिथे एका कारखान्याचंही काम चालू झालेलं आहे. पाच ते सहा हजार तरुणांना, माता भगिनींना त्या ठिकाणी रोजगार मिळेल अशा पद्धतीचं नियोजन आपण त्या ठिकाणी करतोय. नवीन उद्योग कसे येतील याच्यासाठी प्रयत्न करतोय. त्याच पद्धतीने आपल्या कोपरगाव शहरामध्ये देखील आपल्याला एक एम I D C मंजूर करून आणायची. स्टेशन रोडच्या बाजूला शासनाची साडेचारशे एकर जमीन, ही साडेचारशे एकर जमीन आपल्याला एम I D C ला द्यायची आणि आपल्या तरुणांना त्या ठिकाणी रोजगार उपलब्ध करून द्यायचा. अशा पद्धतीचं नियोजन माझं त्या ठिकाणी आहे. आणि या सर्व गोष्टी करण्यासाठी आपल्याला मी या निमित्ताने विनंती करायला आलोय. आपण सर्वजण देणार आहे. पुन्हा एकदा आपल्याला ही विनंती करतो, मताधिक्य एवढं पाहिजे किमान आपल्या जिल्ह्याचा तर रेकॉर्ड काहीतरी झाला पाहिजे. बाकीचे लोक म्हणताय का राज्याचा रेकॉर्ड करायचा, पण जिल्ह्याचा रेकॉर्ड तरी झाला पाहिजे, एवढं मताधिक्य मला अपेक्षित आहे. म्हणून आपण त्या पद्धतीने काम करावं एवढी विनंती करतो. आपण सर्वजण माझ्या मागे खंबीरपणे उभे राहा.